आता आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून हिंदू सम्राट सरपर सभापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून आता ज्यांचे विचार ऐकायला येणार आपण ऐकणार आहात ते सर्वांचे लाडके सन्मान्य उद्धव साहेब आणि आदित्य साहेब यांना अभिवादन करतो ज्या उमेदवाराच्या प्रचाराला आपण जे आलो आहोत ते आपल्या सर्वांच्या घरातल्या सर्व घरातल्या असलेल्या घराघरात पोहचणारे सन्मान्य संदेश पारकर त्याचबरोबर मालवण मतदारसंघाचे उमेदवार असलेले सन्मान्य वैभव नाईक या व्यासपीठावर असलेले आता ज्यांनी प्रवेश केला ते कर्नल सावंत खास तुमच्या आपल्या भाषेत सांगण्यासाठी आलेले सन्मान्य श्री कोरी सतीश सावंत गौरी जलर खोत आणि मंचगावर बसलेले सर्व मान्यवर आणि आपण सर्व जमलेले गाववाल्या मुद्दा मालवणीतून भाषण करणार आहे आणि ते का मालवणीतून कळणार नाही तुमका सर्वांना कळताना तेका कधी मालवणी जमलाच नाही मालवणी भागे भागातून निवडून येणाऱ्या आमदारात जर मालवणी येत नसात तर त्या घरात बसवण्याची गरज असा जो मालवणी असा त्या जिल्हा काय बापाशी पण मालवणी येणार नाही बापूस चौतीस वर्ष या जिल्ह्यात काम करता पण कधी मालवणीतून बोललो नाही समजू समजूसाठी मी आज याद या ठिकाणी बोलला आहे आणि त्या बापसा काही दोन्ही केला का माझा चॅलेंज की तुम्ही मालवणीतून भाषण करून दाखवा आमच्या मालवाणी मालवणी लोकांका गावागावातल्या खेड्यातल्या लोकांका मालवणी समजता तुमका समजूचो नाही नाहीतर नारायणाने करीत जो लोकसभेत करताना बघी आपण बघितलास भाषण काही लिहिलेला वा, इंग्लिशमधून वाचता पण जेव्हा एखादो खासदार प्रश्न विचारता विटीक जाऊची गाडी खर कधी येताली येऊ सांगता चर्चिगेट घातले जाणार गाडी म्हणजे बघितलास ना ह्या तू ह्या असलेल्या माणसांका अडाणी माणसांगा मालवणा जो काय संबंध नाही अशांका घरात पाठवतो हा या भागातलं उमेदवार पाच वर्षापूर्वी तुमच्याकडे येलो हात घेऊन मग हातात देवा आता हातवाले आमच्याबरोबर पाच वर्षापूर्वी किलो आणि बापूस ज्यावेळी बापसावरती ईडीची धाड पडणार कि ते त्याचे पैसे काळे पैसे बाहेर येणार त्या बापूस आणि आपल्या बापसान भारतीय जनता पक्षाच्या वॉशिंग वॉशिंग मशीन मध्ये गेलो आणि शुभ्र झालो नंतर आपल्या झिलाक घेतल्या दोन्ही झिलांका आणल्यान आणि झिलांका एका झिलाक पाच वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी खासदार केल्यान एका जिल्ह्यात दहा वर्षापूर्वी आमदार केले आणि एक काँग्रेसमधून आणि आता बीजेपी मधून हा आमदार आज झालो आज भारतीय मध्ये काम करताना त्या असलेल्या घटक पक्षाच्या लोकांना पण वाटतं की याची भूमिका मी आमची भूमिका नाही काल परवा टीव्हीवर बातमी बघितली आम्ही सुनील यांनी सांगितले की जे असलेले भोंगे काढणार याची भूमिका आहे ते आमच्या पक्षाची भूमिका नाही आणि नितेश राणेला मनावर घेऊ नका त्याचे विषय आमच्याशी जमत नाहीत म्हणजे अशा प्रकारची स्वतःच्या बापाशी जशी प्रसिद्धी मिळवल्या तशी आपल्या प्रसिद्धी मिळवण्यासाठी सातत्याने धडपड करत असता आज ह्या खरोखर कर ह्या भारतीय जनता पक्ष मूळ पक्षाच्या लोकांना बोलतोय की ज्यावेळी हा काँग्रेसमध्ये होतो त्यावेळी तुमच्याच मुख्यमंत्री त्यावेळेचे जे असलेले देवेंद्र फडणवीस त्यांनी आपल्या जिल्ह्यात सातत्याने माझ्याकडे येणारे बाबासाहेब पुरंदरे त्या बाबासाहेब पुरंदरेंका त्यावेळी महाराष्ट्रभूषण पुरस्कार दिलो त्यांचा वय वर्ष शहाण्णव होता या आमदारान त्या बाबा पुरंदरे बाबासाहेब पुरंदरेंक म्हणण्या बाबा पुरंदरे आणि त्यांचा विरोध केलो त्या भारतीय जनता पक्षावालांका चालता काय हो आज जे देवगडमध्ये जास्त जास्त ब्राह्मण समाज जो असा चलता काय राम गणेश गडकरीचा पुत्र तोडात त्या मी पाच लाख देईन म्हणून सांगितले आणि त्याचकार केल्यान असल्या घाणेड्या वृत्तीचा माणूस आपल्या जिल्ह्यातून घालवून टाकूचा आणि ह्या मतदारसंघातून त्या घरातच होता आज त्याचे कार्यकर्ते काही काही आमका भेटत सांगतात की बाबा आम्ही कंटाळलो पण जोर लावा तुम्ही आम्ही तुमच्याबरोबर असू कार्यकर्ते पण कंटाळलेले असत ते ले ले। का तुम्ही जोर लावशाल तर तुमच्याबरोबर ते पण मशालीचं बटन दाबणार आणि संदेश पालक निवडून देणार आणि कार्यकर्ते कंटाळले मधल्या काही काही हवा इले कोण कोण शिवसेनेचा त्याचा जो प्रमुख कार्य करतो शिवसेनेचा कोण उद्धव ठाकरे का भेटतालो हे पायाखालची जरा वाळू हल्लेली आहे तर आपल्या त्यांच्या कार्यकर्ता समजला की आम्ही निवडून गेलो रे आमदार आमच्या कामाच्या टक्केवारी घेता आणि आमच्या लोकांवरती होता आज बघा पुरतो कसो सोहरासारखो असा अरे कोणाक बोलत नाही सर्व असलेल्या बाबा बोधा करता सर्वांगा येल्यानंतर जवळ करता ह्या सर्व चालला ह्या निवडणुकीत पण ही निवडणूक जिंकल्यानं जिंकल्यानं जिंकलो समजा जिंकणार नाही तर तुमच्या सर्वांगा असलेल्या इकडच्या लोकांका नको नको होता अहो आज हे म्हणतात ना आम्ही विकास केलो काय विकास केल्यानी हॉस्पिटल घाल आपला कोरोना तुम्ही बघितलात ना कोरोना किती मध्ये आपली माणसं गेली घरातली किती माणसांचं आपलं जीवदान गेला तर आणि त्या ठिकाणी दोन दोन पाच पाच लाखाची बिला घेतल्याने जी, जी महात्मा ज्योतिबा फुले योजना होती ती बंद करून टाकलेली आणि या ठिकाणी नारायण राणे म्हणतात म्हणता उद्धव ठाकरेंनी ते येऊन दाखवा या बापाशी जो रस्तो काय तो रस्तो कशा आहे त्या सरकारच्या रस्त्यावरून उद्धव ठाकरे काय तुझ्या नाकावर टीसून आम्ही शिवसैनिक जाऊ शकतो एवढा लक्षात ठेवा कारण जेव्हा आम्ही सातत्याने परवा टीका करू लागलो बापूस एका ठिकाणी जाता कमळ सांगता दुसऱ्या ठिकाणी सांग जाता धनुष्यबान सांगता आज त्यामुळे आता वाटून घेतले बापसान तो उमेदवार वाटून घेतल्यान आणि तो उमेदवार वाटून घेतला आऊस थं फिरता ते उघड मतदारसंघात बापूस फिरता हाय फिरता त्या बापसान खऱ्या अर्थाने बापसा लाज वाटू की दोन हजार पाचच्या निवडणुकीत तू सांगितलं होतस की मी धनुष्यबान आणि त्यावेळेस म्हणतो धनुष्यबान आणि शिवसेना औषधला ठेवणार नाही नियती परशुरामाची भूमी त्या नियतीने त्यांना आता चोरलेलो धनुष्यबाण धनुष्यबान घेऊन प्रचार फिरत जे नारायण राणेंका आम्ही त्यांच्या बरोबर असताना होत होते आणि सर्व आम्ही होते त्यावेळी त्यांना महाराष्ट्र फिरवत होतो आणि जिल्हा आम्ही सांभाळत होतो जिल्ह्यातले आमदार आम्ही निवडतो आज त्याच नारायण राणेंका केंद्रीय मंत्री मुख्यमंत्री सर्व पदा भोगल्यानंतर जिल्हासाठी दारा दारात झोळी घेऊन फिरतो मताची ही तुझी आता लायकी झालेली आहे लायकी झालेली आहे लोक तुका आता या घराणेशाही कंटाळले या घराणेशाही संपवून टाका अशा प्रकारचे मुंबई पासून महाराष्ट्रातल्या लोकांचे फोन येत की आपण यावेळी तुम्ही या घराणेशाही कायमची संपवून टाका म्हणजे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जिल्हो सुजलम सुपलम आणि सर्व विकासाचं होईल या प्रत्येक विकासाच्या कामात पैसे मिळवण्याचं काम करतात पण एका कामाची काय नाही मग शतीशी जाऊन सांगितल्या त्याच्या बापाशीन आमदार मुख्यमंत्री असताना नरडव्याचा धरण उद्घाटन केलं नव्वद नव्याण्णव नौसा, नौसा, सालात काय झालं धरणाचा टाळ असलेल्या असलेला ता, टाळमात धरणाचं उद्घाटन केलं आहे दक्षिणा घेतात आणि आपलं काम संपला म्हणून समजतं त्यामुळे ही दक्षिणा त्यांना घेण्यासाठी परत त्यांना निवडून देऊया नको परत आपल्या घरातलो असलेलो प्रत्येकाच्या माणसाकडे असलेलो जो संदेश म्हणून तुम्ही आग मारू शकता असो आमदार जर निवडून दिलात तो आमदार तुमच्या तुमच्या जीवाभावाचो आमदार तुमच्या सुखदुःखात धावणारो आमदार तुमका मिळाल त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेक तुमच्या पुरते गप्प बसू नका पावणे मंडळीत लोकांका का आता दही चालू झाले होते जय जय बजी खाशाल जय जय चाय पिशाल मशालीचा या चिन्ह सांगा लोकांकडे आता ते एवढे पायाकडे चालू दिले आहेत तिथे सांगतात की धनुष्यबाण हे शिवसेनेचोच बाळासाहेबांचोच अरे बाळासाहेबांच धनुष्यबाण नाही तो चोरलेलो धनुष्यबाण हा काळ्या बाजाराचा धनुष्यबाण हा तो धनुष्यबाण आमचो नाही बाळासाहेबांच्या शिवसेनेचो उद्धव ठाकरे याचं नेतृत्व करतात त्यांचं खऱ्या अर्थाने मशाली मिशन या लोकांना सांगा आणि तेवीस तारखे तुम्ही आणि आम्ही असं जल्लोष करूया की हो आईना ना गावातून पळून जाऊन दे आणि एका परत गाव दाखवूया नको एवढा आपण जवानी करूया आणि एवढा बोलून मी तुमच्याकडे थांबतोय जय हिंद जय महाराष्ट्र